आज गेल्या मागच्या वेळेस ज्याप्रमाणे दोन हजार माझ्या माझ्यासारख्या एका गरीब कुटुंबातल्या चकराश निवडून गेला मागच्या वेळेस आपण आपण समोरच्या व्यक्ती पाच ते सहा कोटी खर्च केला पण आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांच्या ताकदीनं आम्हाला माझ्यासारख्या माणसाला आपण सर्वजण निवडून दिला आज गेल्या पंधरा वीस दिवसापासून आपण पाहिलो लोक नेते मजनाथ निरावा साहेब यांच्या धर्मपत्नी आमची मातोश्री या देगलूर नगर परिषदेमध्ये जेव्हा ओबीसी महिला झालं तेव्हा या ठिकाणी या धनधार या पहिल्या वर्षी मनसा निरोमा साहेबांच्या बोट बोट हातात बोट लावून आणि सर्वांनी या या ठिकाणी असलेले बालाजी टेकाळे असतील या ठिकाणी उपस्थित असलेले बालाजी टेकळे नंदू शाकावर लक्ष्मीकांत पदमवर व सर्व या ठिकाणी यांच्या उपकार सर्व परिषद आणि जिल्ह्यावर विसरू नये पण जेव्हा आमची मातोश्री मनोरमा श्रीमती मनोरमा निरोमान नाव आलं त्यांना त्यांनी अजित पवार गटामध्ये प्रवेश केलं पण देगलूरची माता भगिनी सर्व आमची मातोश्री श्रीमती मनोरोमन इलोमन ताई सोबत आम्ही भक्कम उभा टाकणार उभा टाकल्यावर लोका। है। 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 या ठिकाणी जे लोक जे बारावी टेकर असतील त्यांच्याकडे क्लब आहे मटक आहे या ठिकाणी नंदूर साखर असतील त्यांच्याकडे मटक आहे आय पी एलचा सट्टा आहे आज बेकर असतील त्यांच्याकडे क्लब आहे या सर्वांना जागा दाखविण्यासाठी आपल्या त्यांच्याकडे आपण पैसे घ्यावं पण श्रीमती मनोरमा मतशी मतांनी निगमात आहे ना आपण सर्वांनी बदल करावं या ठिकाणी आपल्या आपल्या श्रीमती आहे मनोरमाताईला मतदाच्या रूपामध्ये आपण कैलासवासी लोकनेते मतांनी यांच्या यांना खरेच श्रद्धांजली वाण्यासारखं आपल्याला वाट होते या ठिकाणी सर्व आपल्या आशीर्वादानं या ठिकाणी जेवढे या ठिकाणी उपस्थित आहेत सर्व आमचे गोडगारी त्या ठिकाणी माता आहेत या ठिकाणी सर्व बहीण आहेत या ठिकाणी सर्व बंधू आहेत हा नगरपालिकेचं या ठिकाणी आपण लढवणार आहोत आणि शंभर टक्के साहेब या ठिकाणी विजय राहिल्याशिवाय आम्ही बनणार नाही शंभर टक्के विजय देहु नगर परिषदेमध्ये काँग्रेसचा ज्यांना पडणार आहे या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपण सर्वांचा व्यापारी आहे जय जय जेवढ